तुम्हाला वेळ लागलाय असं त्यांनी काल ह्याच्यामध्ये म्हटलेलं आहे आणि अंतरवाली सराडीमध्ये कुणबीची नोंदच सापडलेली हो मला वेळ लागलेलाच आहे ना ओबीसी साठी काम करण्याचा वेळ मला गेली पस्तीस वर्ष लागलेला आहे ओबीसी साठी मागासवर्गीयासाठी फुले शाहू आंबेडकरांच्या मार्गाने जाण्यासाठी ते वेळ लागलेला आहे मला काय करणार ते आता शेवटच्या श्वासापर्यंत जाणार नाहीये तो धनगर बांधवांच्या आरक्षणावर स्पष्ट भूमिका घेईल स्पष्ट भूमिका तुझी केली असती तुला येड येगळं लागलेलं आहे केशी मागं घ्यायच्या राजकारणात मोठा मोठाले पदं घ्यायचे हे येड लागलेलं आहे तुला तुला ओबीसींचं कल्याण व्हावं हे येड नाही लागलेलं तू एवढे येडे येड समजू नको ओबीसी बांधव धनगर बांधव वंजारा बांधव यांना कळालं त्यांच्या आरक्षणाला नाही धक्का लागून त्यांना ला पुढं घालतो येऊ इतका विचित्र मनुष्य येऊ त्या समाजाला धनगर समाजाला आणि वंजारी समाजाला पुढं घालतो येऊ इतका हे एड लागलं का तुला लोकांच्या ज्यांच्या आरक्षणाला धक्का लागत नाही त्यांना पुढं घालायचं हे एड लागलं का तुला आणि तो साबित राहायचं म्हणजे आमच्या दिन आराजा करू न तो झोप घरी मोकळा म्हणजे हे तुला हे नको येड लागून देऊ ते येड लागू दे ना कर ना धनगर बांधवांच्या आरक्षणाच्या बाबतची स्पष्ट भूमिका ते नाही जमत का म्हणजे हे हे असलं येड यायला स्वतःच्या स्वार्थाचं गोरगरिबाचं येड नाही यायला तू नको लोकाला येड्यात काढू लोकांना तेव्हाच लक्षात आलं तू किती कलाकार माणूस येथे